मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस. मुलींचा जन्मदर घटत असताना पत्रकार गणेश कविटकर आणि त्यांच्या पत्नी वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापिका सौ स्वाती यांना पहिलंच कन्यारत्न झाल्यामुळं मुलीच्या जन्माचं स्वागत त्यांनी वृक्षारोपण करून केलंय आणि समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण करून दिलाय, असे गौरवोद्गार नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते यांनी काढलेत. पत्रकार गणेश आणि त्यांच्या सौभाग्यवती स्वाती कविटकर यांना तीन महिन्यांपूर्वी कन्यारत्न प्राप्त झालं. रविवारी कन्या शार्वी हिचं श्रीगोंद्यात आगमन झालं, तर आगमनावेळी देखील बँड पथकाद्वारे तिचं स्वागत केलं गेलं आणि शुक्रवारी शहरातील जिल्हा परिषदेच्या मुले मुली आणि उर्दू शाळेच्या आवारात आमदार विक्रम पाचपुते, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, शिवसेना महिला जिल्हाध्यक्षा मीरा शिंदे, भाजपा नेते माजी नगरसेवक दत्ता हिरणावळे, रामदास नन्नावरे, प्रकाश बोरुडे, शोभा सिनलकर, अश्विनी रणसिंग, माधुरी शिंदे, सोनाली शिंदे, वाळके, शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांच्या हस्ते वृक्षारोपण केलं गेलं. मुलींच्या शाळेत वृक्ष लावल्यामुळे येथील चिमुकल्या विद्यार्थिनी देखील त्याची निगा राखतील. वृक्षारोपण करण्याची प्रेरणा हरिभक्तपरायण सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांच्याकडून मिळालेली असून मुलगा मुलगी एक समान ही संकल्पना रुजावी यासाठी शाळेत वृक्षारोपण करत आहोत. मुलींनी आणि मुलांनी या झाडांचं संगोपन करावं असं आवाहन कविटकर दाम्पत्यानं केलंय.
ह ब प सुदाम कान्हा गोर गोरखे गुरुजी यांच्या आशीर्वाद आशीर्वादाने आम्हाला कन्या प्राप्त झाली आहे. तर तिच्या जन्माचा आनंद म्हणून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम श्रीगोंदा शहरातील जिल्हा परिषद शाळामध्ये केलेला आहे. तर ही झाडे जगवावी आणि तसे त्या झाडांप्रमाणे मुलींच्या आयुष्यही जगवावे ही आमची इच्छा आहे. तर आमच्या मुली मुलगी शार्वी हिच्या प्रत्येक जन्मदिनाला आम्ही यापुढे दरवर्षी पाच झाडे लावण्याचा उपक्रम राबवणार आहे.
मुलीच्या जन्माच्या स्वागतानिमित्त कविटकर कुटुंबाने मराठी मुलींच्या मुलांच्या शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला होता. हा उपक्रम एकदम नाविन्यपूर्ण आहे आणि या उपक्रमाकडून अनेकांनी जर बोध घेतला तर नक्कीच वृक्षारोपणही वाढेल आणि कन्येच्या जन्माचंही स्वागत प्रत्येकजण करतील. आणि कन्येचा जन्म हा गर्वाचा आहे. म्हणजे आपल्याकडे पूर्वी म्हणतात पहिली बेटी धनाची पेटी, याचे सांगण्याचंही तात्पर्य एकच आहे की ज्या लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरामध्ये नवीन जन्म येतो हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे मुलीचा जन्माचं हे स्वागत कायम झालंच पाहिजे आणि हे होण्याच्या दृष्टिकोनाने कविटकर कुटुंबाने आज हा उपक्रम श्रीगोंदा शहरामध्ये घेतलेला आहे. या उपक्रम एकदम सुप्त आणि खूप चांगला उपक्रम आहे. या उपक्रमाला मी माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
यावेळी तीनही शाळांच्या वतीनं नूतन आमदार विक्रम पाचपुते आणि कविटकर दाम्पत्याचा सत्कार केला गेलाय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.